साताऱ्यातील पारस बागल या एक वर्षाच्या चिमुकल्याला हवाय तुमच्या मदतीचा हात. पारस बागल हा चिमुरडा एका दुर्मिळ आजारानं ग्रस्त झालाय. मुलाला वाचवण्यासाठी आई वडिलांची धडपड सुरू आहे. मात्र मुलाच्या औषधांसाठी चौदा कोटींचा खर्च अपेक्षित असल्यानं मदतीसाठी वणवण फिरतात. S M A type one म्हणजेच स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी या आजारानं ग्रस्त असून त्याला काही महिन्यामध्ये झोलेजेन्स्मा हे तब्बल चौदा कोटी रुपयांचं औषध देण्याची गरज आहे. मात्र हे औषध परदेशामधून आणावं लागणार असून औषध वेळेत दिलं नाही तर मुलाचा जीव धोक्यातही येऊ शकतो. त्यामुळे आता पारसला मदत करा असं आवाहन त्याच्या आई वडिलांनी केलंय. आणि याबाबत पारसच्या आई वडिलांबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
साताऱ्यातील बागल कुटुंबियांची त्यांच्या एक वर्षाच्या मुलाला वाचवण्याची धडपड सध्या सुरू आहे आणि नेमकं काय कारण आहे, मुलाला काय त्यांचा त्रास होतोय आणि त्यांना किती मदतीची अपे-, अपेक्षा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काय सांगाल, अ, तुमच्या मुलाला कोणता त्रास जाणवू लागलाय आणि त्याच्यामुळे तुम्ही आता मदतीसाठी, अ, मागणी करताय?
नमस्कार, माझं नाव अभिलाष बागल. आमचा एक वर्षाचा मुलगा आहे पारस. त्याला तो जन्मल्यानंतर एकदम व्यवस्थित होता. सहा महिने त्याचं रेग्युलर जे मंथली माइलस्टोन आपण जे म्हणतो ते एकदम व्यवस्थित चाललं होतं. एक सातव्या ते आठव्या महिन्यापासून त्याची पायाची हालचाल वगैरे कमी झाली. त्यानंतर त्याची जी लोअर बॉडी ती रिस्पॉन्स देणं कमी केलं. सध्या त्याची कंडिशन अशी, तो एक वर्षाचा आहे, त्याला विदाऊट सपोर्ट तो बसत नाही, त्याला कंटिन्यू सपोर्ट द्यावा लागतो. त्याच्यावरचं जे औषध आहे ते औषध आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं ते यू एसवरून इम्पोर्ट करावं लागतं. त्याचं नाव आहे झोलजेन्स्मा म्हणून. ते इंजेक्शन आहे आणि त्याची किंमत चौदा करोड आहे.
खूप मोठी रक्कम आहे. अ, शासनाकडून काही मदतीची, अ, मागणी करण्यात आली आहे का तुमच्याकडून काय?
जी, आम्ही माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा भेटलो. त्यांनी सुद्धा मदतीचा हात पुढे केला आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला असं सांगण्यात आलं की या इंजेक्शनवरती जो आपल्या महाराष्ट्र राज्याचा कर आहे किंवा केंद्र शासनाचा कर आहे तर तो आपण माफ करण्यासाठी प्रयत्न करूया.
अ, काय सांगाल, मुलाची परिस्थिती खूप समोर तुमच्या दिसतीये, अ, काय मागणी कराल लोकांकडून की, अ, मदतीसाठीची तुमचं काय नेमकं मागणी आहे?
मला एवढंच म्हणायचं आहे की पारसला आम्हाला सगळ्यांना इतर मुलं जशी छान खेळतात, बागडतात, तसंच बघायचंय, कारण त्याला असं बघणं होत नाहीये पॉसिबल.
आम्ही आमच्या माध्यमातून लोकांना एवढंच आवाहन करतो की जे आमचा प्लॅटफॉर्म आहे इम्पॅक्ट गुरु म्हणून, तर त्यांच्याकडे क्यू आर कोड, त्यानंतर त्याचा U P I I D आणि बँक डिटेल्स आहेत, बँक अकाउंट डिटेल्स. तर आपण सर्वांनी आपल्या परीने जी मदत होईल ती आम्हाला मदत करावी. आमच्या बाळाला जीवनदान देण्यास आपला अनमोल हातभार आहे. आम्ही आम आमची एवढीच अपेक्षा आहे आपल्याकडून.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.
हा, झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना मदतीचं आवाहन करण्यात येत आहे. साताऱ्यातल्या या पारस बागल या बाळाला जरूर मदत करा आणि पारसला मदत करण्यासाठी त्यांच्या बँक अकाउंटवर आपण मदत पाठवू शकता. हे डिटेल्स जरूर स्क्रीनशॉट करा किंवा लिहून घ्या. बँकचं नाव आहे आर बी एल बँक आणि अकाउंट नंबर दिलेला आहे तो लिहून घ्या. तसंच अकाउंट नाव सुद्धा लिहून घ्या. त्याचप्रमाणे यू पी I ट्रान्झॅक्शनसाठी सुद्धा त्यांनी कोड दिलेला आहे, जरूर त्यावर आपण मदत पाठवा. पारसला आपल्या मदतीचा हात हवा आहे, मदतीची गरज आहे. झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना आवाहन आहे, पारस बागल या छोट्याशा बाळाला आपण मदत करावी.
Zee चोवीस तास.